Maharashtrian पद्धतीची मस्त खमंग पौष्टिक अशी मुळ्याची कोशिंबीर, झटपट बनणारी खमंग अशी मुळ्याची कोशिंबीर बनवण्यासाठी या ठिकाणी दोन ताजे मुळे घेतले आहेत. मुळ्यांना स्वच्छ धुवून वरची साल काढून घेतली आणि ह्या मुळ्यांना साधारणपणे मीडियम साईजच्या किसणीने किसून घेतला आहे. दीड कप इतका मुळ्याचा किस तयार झाला आहे. मुळा खूपच पौष्टिक असतो, पण मुळ्याला काहीसा वास, उग्र वास असतो. त्या वासामुळे आपण मुळा खाणं टाळतो. हा वास निघून जाण्यासाठी म्हणून गरम पाण्यामध्ये मुळ्याचा हा किस फक्त एक मिनिटांसाठी घालून ठेवला. त्यानंतर मुळ्यातलं हे पाणी काढून टाकलं आणि हा मुळा थंड करण्यासाठी ठेवून दिला आहे. ताजा मुळा आहे आणि मुळ्याला वास येत नसेल, उग्र वास नसेल तर ही स्टेप नाही केली तरी चालती. वास निघून जाण्यासाठी म्हणून ही स्टेप केली आहे. मुळ्याच्या कोशिंबिरीची खमंग फोडणीसाठी एका कढाईमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून इतकी मोहरी जिरं घातलं, दोन पिंच इतका हिंग घातला, त्याचबरोबर हिरवी मिरची, पिकलेली एक लाल मिरची आणि सुकी एक लाल मिरची घेतली. लो फ्लेम केली आणि सर्व जिन्नस मसाले तेलामध्ये तीस ते चाळीस सेकंदासाठी व्यवस्थित फ्राय करून घेतले. थंड झालेला मुळा एका मिक्सिंग बाउलमध्ये काढला. कोशिंबिरीसाठी स्वादानुसार मीठ मिक्स केलं. कोशिंबीर जर चटपटीत बनवायची असेल तर एक ते दोन पिंच इतकं काळं मीठही मिक्स करू शकतो. तीन पिंच इतकी साखर मिक्स केली. अर्धा लिंबाचा रस मिक्स करून घेतला. त्याचबरोबर भाजक्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटलेलं कूट पाच ते सहा टेबलस्पून इतकं घातलं आणि तयार केलेली खमंग अशी फोडणी देखील मिक्स करून घेतली आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर ही वरतून मिक्स करून घेतली आहे. Maharashtrian पद्धत पौष्टिक रुचकर खमंग अशी मुळ्याची कोशिंबीर बनवण्याची Recipe व्हिडिओ आवडल्यास Recipe videos like, share, channel जरूर सबस्क्राईब करा आणि thanks for watching.